S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नामदार बच्चू कडू संस्थापित प्रहार जनशक्ती पक्षाचे काम महाराष्ट्रभर जोमाने सुरू असताना सिन्नर तालुक्यात मात्र या पक्षाच्या कामाचा जणू पोरखेळ स्थानिक नेत्यांनी मांडला आहे. सिन्नर तालुक्यात प्रहार जनशक्ती पक्षाचे दोन गट तयार झाले असून पक्षाच्या जिल्हाध्यक्षांचा देखील ताळमेळ नसल्याचे सध्या दिसत आहे. दोन्ही गटातील नेत्यांनी एकमेकांविरोधात हकालपट्टीचा धडाकाच लावलेला दिसत आहे. एकीकडे सिन्नर तालुक्याची धुरा शरद शिंदे यांनी सांभाळत विविध आंदोलनांच्या माध्यमातून प्रहार जनशक्ती पक्षाचे नाव तालुक्यात नावारूपाला आणल्यानंतर अचानक पक्ष कार्यकारिणीत बदल घडला आणि तालुकाध्यक्ष पदाची धुरा ही कैलास दातीर यांच्याकडे सोपवण्यात आले असल्याची प्रसिद्धी माध्यमांद्वारे जाहीर करण्यात आले. मात्र काही काळ गेल्यानंतर पुन्हा एकदा कैलास दातीरांकडून तालुकाध्यक्षपद काढून घेत शरद शिंदे यांना तालुकाध्यक्षपदाची धुरा दिली असल्याची घोषणा करण्यात आली.
नमस्कार, मी अनिल भडांगे, प्रहार जनशक्ती पक्ष, नाशिक जिल्हा प्रमुख. सिन्नरमध्ये जे सिन्नरचे तालुका अध्यक्ष आहे शरदभाऊ शिंदे यांनी जे तीन चार वर्षामध्ये काम काम उभं केलं त्याचा आढावा आज या बैठकीमध्ये झाला. आणि गेले काही पंधरा दिवसापासून, एक महिन्यापासून सिन्नर तालुका अध्यक्ष म्हणून दुसरं कोणाचं तरी नाव समोर येत आहे. खरं तर शरद भाऊंनी गेले तीन चार वर्षापासून सिन्नरमध्ये प्रहारला खूप मोठं नाव दिलेलं आहे आणि अजूनही सिन्नरचे तालुकाध्यक्ष शरदभाऊ शिंदेच आहे आणि तेच इथून पुढे काम करणार.
असे असताना पुन्हा एकदा प्रहार जनशक्ती पक्षाकडून शरद शिंदे यांची हकालपट्टी करून तालुकाध्यक्षपदाची धुरा ही पुन्हा एकदा कैलास दातीरांकडे दिली असल्याचे जिल्हाध्यक्ष शरद संपत शिंदे यांनी जाहीर केले.
शरद संपत शिंदे, नाशिक जिल्हा प्रमुख, प्रहार जनशक्ती पक्ष. माननीय नामदार बच्चू कडू साहेबांच्या आदेशाने जिल्ह्यामध्ये काम करत असताना आम्ही गेल्या दोन महिन्यापूर्वी सिन्नर तालुकाची पूर्ण बॉडी बरखास्त केली. बरखास्त केल्यानंतर आम्ही काही वेळ दिला, काही आमच्या संघटनात बदल केला आणि बदल केल्यानंतर आम्ही नवीन तालुका प्रमुख दिले कैलास दातीर आणि यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही तालुक्याची नवीन बॉडी ब तयार केली. त्यामुळं शरद तुकाराम शिंदे यांचा प्रहार जनशक्ती पक्षाशी कुठलाही संबंध आता राहिलेला नाही आणि कोणीही पक्षाच्या नावाने जर काही आलं असेल तर त्याचं ग्राह्य धरलं जाणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जय जवान, जय किसान.
यात प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा नामदार बच्चू कडू यांनी नक्की जिल्ह्याची धुरा कोणाच्या हाती आहे हे स्पष्ट करावे, म्हणजे त्यानंतर तालुकाध्यक्ष म्हणून शरद शिंदे असतील की कैलास दातीर हे स्पष्ट होणार आहे. नाहीतर सिन्नर तालुक्यात चाललेल्या प्रहार जनशक्ती पक्षाचा पोरखेळ असाच सुरू राहणार आहे हे मात्र नक्कीच. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.